संत सावतामाळी महाराज पुण्यतिथी उत्सव निघोज येथे मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी भुकनमाळा परिसरातील संत सावता महाराज मंडळ पदाधिकारी व सदस्य यांनी निघोज पेठेतून संत सावता महाराज यांच्या प्रतिमेची मोठी मिरवणूक काढली होती. सावतामाळी पुण्यतिथीनिमित्त अरण ते निघोज पायी ज्योतीचे निघोजमध्ये मोठ्या उत्साहात स्वागत करण्यात आले. संत सावतामाळी संजीवन समाधी आरती ज्योत गाव अरण, तालुका माढा, जिल्हा सोलापूर येथून भुकनमाळ्यातील भक्तांनी ज्योत आणली. तीन दिवसापूर्वी अरणगाव ते निघोज असा पायी प्रवास करून तरुणांनी ज्योत निघोज गावात दाखल केली. सर्व निघोज ग्रामस्थांनी त्यांचे फुले उधळून जल्लोषात स्वागत केले. तसेच गावात मिठाई वाटप करण्यात ज्योत आणण्यासाठी दत्तात्रय भुकन, शरद भुकन, सावता भुकन, सार्थक भुकन, किरण भुकन, विजय भुकन, स्वप्नील भुकन, अंकुश भुकन, प्रेम भुकन, बाळू भुकन, सागर अनंत, भाऊ राऊत, यशोदीप भुकन, सार्थक राठोड, सार्थक भुकन, प्रद्युम्न भुकन, हर्षद भुकन, प्रीतम भुकन, नीरज भुकन, राजू भुकन, खंडू भुकन, संतोष भुकन, अनिकेत भुकन, ओम भुकन, मोहित भुकन, गौरव भुकन व पत्रकार आनंद भुकन या सर्वांच्या सहकार्याने ज्योत आणण्यात आली.